भीती वाटत नाहीये. लोकांना पोलिसांची, ट्रॅफिक पोलिसांची, आरटीओची मोठ्या प्रमाणावर भीती वाटते, कारण सरकारने दंडाच्या रकमा एवढ्या मोठ्या करून ठेवलेल्या आहेत. तो म्हणतो फाड दोन हजारची पावती, मग तो म्हणतो शंभर दोनशे रुपये घ्या दादा, चिरीमिरी घ्या, म्हणजे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन. असं सर्वत्र सुरू आहे. टोल टोल घेताय तुम्ही, पण रस्ता कुठे देताय? नो रोड नो टोल असं या देशामध्ये ना आंदोलन करावं लागतं, ही शर्मेची गोष्ट आहे. तर या सगळ्या अराजकापासून जनतेला सुटका करून देणं, जनतेला आनंद होतोय. नेपाळचं काय झालं, बांगलादेशचं काय झालं, इंडोनेशियाचं काय झालं, श्रीलंकेचं काय झालं, लोक याच्यावर चर्चा, आता फ्रान्समध्ये पेटलं. अराजकतेचं समर्थन जनता करू शकत नाही, करू नये, अशी उकळी पण फुटू नये, कारण अराजकतेतनं पुन्हा एकदा नुकसानच होईल. आणि आज जिथं जिथं अराजकता होऊन गेली तिथं चारशे रुपये पेट्रोल झालंय, आठशे रुपये पेट्रोल झालंय. काय परवडणारी ती अराजकता? स्वतःच घर स्वतःच्या हाताने कोण जाळतं? मग त्याच्यापेक्षा तुमचा भ्रष्टाचार बंद करा ना राजांनो, आणि तुम्हीच दर दर वेळेला निवडून आले पाहिजे. हा हट्ट सोडा, तुम्हालाच निवडून यायचं असतं म्हणून तुम्ही आहे ना अराजकतेची परिस्थिती भ्रष्टाचारातनं निर्माण करता. नका ना येऊन तुम्ही निवडून, येऊ द्या ना दुसऱ्याला, येऊ द्या तिसऱ्याला, येऊ द्या चौथ्याला. तुमचीच घराणेशाही, ते नेपोटिझम मुळे ते नेपाळ पेटलं. राजाचाच मुलगा राजा, या लोकशाहीमध्ये राजाचा मुलगा राजा नाहीये, सामान्य माणसाचा मुलगा सुद्धा राजा झाला पाहिजे. पण तुमचा हट्ट असे, माझी पाचवी टर्म आहे, माझी सातवी टर्म आहे. अरे पाचव्या सातव्या टर्म घेऊन घेऊन तुम्ही पुन्हा पुन्हा पेन्शन घेताय. पेन्शन तुम्हाला एकच मिळायला पाहिजे होतं, तुम्हाला का बरं चार चार पाच पाच पेन्शन? पस्तीस वर्ष एखादा सरकारी नोकर काम करतो त्यावेळेस त्याला एक पेन्शन मिळतं. तुम्ही एक पाच वर्षाची टर्म पूर्ण केली की एक पेन्शन लागू, दुसऱ्यांदा आमदार झाले का दुसरं पेन्शन लागू, तिसऱ्यांदा खासदार झाले का केंद्र सरकारचं पेन्शन लागू. एक एक माणूस चार चार पाच पाच पेन्शन खातोय. आमचं केवढं मोठं बजेट तुमच्या पेन्शनवर जातंय. या सगळ्या गोष्टींपासून अवगत करतोय लोकांना, आम्ही जागरूक करतोय. आणि लोकशाही टिकावी, संविधान टिकावं, संविधानाच्या माध्यमातून तुम्ही जातपात विरहित फक्त मानवतेचं जीवन जगलं पाहिजे, याच्यासाठी आमचा धडपडाट चालू आहे. निर्भय महाराष्ट्र पार्टी अतिशय निर्भयपणे, निडरपणे या सगळ्या गोष्टी जनतेसमोर आणते आणि जनतेला सुद्धा सजग व्हावं लागेल ना. का बरं तुम्ही मुकी बिचारी कुणी हाका अशी मेंढरं का बनता? तुम्ही मेंढर आहे का? तुम्ही माणसं आहे ना. तुम्हाला डायरेक्शन देणारा नेता असतो तर तो खरा की खोटा जरा तपासा. भेदभावाचे दिवस परत सुरू केले या लोकांनी. जातीला सुद्धा उपजातींमध्ये वाटताय ते लोक. तुम्ही हलके आम्ही भारी, तुम्ही स्थानिक हे उपरे, हे काय भानगड आहे? भारत देश सगळ्यांचा आहे, कोणी उपरे नाही इथं, सगळे स्थानिक आहे, भारतवासी सगळे स्थानिक आहे. काढा लोकांना याच्यातनं बाहेर.
तर या पदयात्रेमध्ये खूप लोक भेटतायत, सगळेजण शहाणे होत आहेत, म्हणून आम्हाला विरोधही मोठ्या प्रमाणावर होतोय. आमच्यावर खोटे गुन्हे दाखल होत आहेत, आम्हाला सेंट्रल जेलच्या वाऱ्या करायला लावतायत. पण अहो, स्वातंत्र्य सैनिक फाशी गेले, आमच्यावर उपकार आहे तुमचे, तुम्ही आम्हाला जिवंत तर ठेवताय आणि फटके पण मारताय. किती सजबोल पट्ट्याचे फटके, पंधरा वीस पोरं ते पंधरा वीस फटके खाऊन तयार होत आहेत. ते घाबरत नाही तुम्हाला, तात्पुरते घाबरतायत, पण जेव्हा ते बाहेर येत आहे ना, पुन्हा शेर बनून येत आहेत ते. का तर या सगळ्या अराजकतेच्या विरोधात त्यांनी शड्डू ठोकलेली, याची त्यांना आहे ना समाधानाची भूमिका त्यांना पटते तिथे. त्यामुळे तुम्ही अन्याय अत्याचार करू नका. हे लोकशाही राष्ट्र आहे, याचा आगडोंब उसळेल तसं काही करू नका. आम्ही त्या समर्थनात अजिबात नाहीये. नका करायला लावू लोकांना असं, जीवन उद्ध्वस्त होतात लोकांची. आज ते नेपाळचा युथ जो आहे ना तो पस्तावला, आपल्याच हाताने आपलाच देश आपणच पेटून दिल्याची भावना त्यांच्या मनामध्ये आली. त्यांचं म्हणणं होतं आम्ही नसतं केलं असं सगळं काही, पण तुम्ही भ्रष्टाचार किती केला, पराकोटीचा भ्रष्टाचार केला. तुमचा झाला की तुमचा मुलगा, तुमचा मुलगा आला की त्याचा मुलगा, त्याचा मुलगा आला की त्याचा मुलगा.